ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडोनी, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला.
नमस्कार मित्रांनो, संत संतवाणी दर शनिवारी या उपक्रमात मी रोहित पाटील इयत्ता चौथी संत अभंग सादर करीत आहे. मुखे बोले ब्रह्मज्ञान,
मुखे बोले ब्रह्मज्ञान,
मनी धन अभिमान,
मनी धन अभिमान,
आयुष्याची करी सेवा,
आयुष्याची करी सेवा,
काय सुख होय जीवा,
काय सुख होय जीवा,
पोटासाठी संत संत,
पोटासाठी संत संत,
झाले कलित बहुत,
झाले करीत बहुत,
विरळा ऐसा ऐसा कोणी,
विरळा ऐसा कोणी,
तुका त्यासी लोटांगणी.
तुका त्यासी लोटांगणी.
अर्थ, या ज मंडळी, या जगात धन दौलत मान कीर्ती प्रसिद्धी याच्या मागे न धावणारा संत सापडणं कठीणच. तरी मूर्ख लोक ज्याच्या मागे धावतात त्याला पुजतात, त्याचे मानसिक गुलाम होऊन जातात, त्याचे मानसिक गुलाम होऊन जातात. धन दौलत मान पान मान पान यांच्या मागे धावणारा ढोंगींची सेवा करण्याला खरे सुख मिळू शकत नाही. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, मंडळी, पोटासाठी अनेक अनेक ढोंगी समाजाला लुटत आहे, फसवत आहे. त्यांच्या नादी न लागता केवळ आणि केवळ समाज जागृतीसाठी धडपड आहे. अशाच संतांच्या चरणी आपण लीन व्हायला हवे, आपण लीन व्हायला हवे, लोटांगण घालायला हवे. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की.
हरी विठ्ठल तुकाराम जय, जय.
शिक्षित बडम शिक्षित बडम फुले शाहू आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर.
मराठी शाळा, मराठी शाळा, आम्ही सारे दाभोळकर, आम्ही सारे दाभोळकर.
वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला देव, संत सदनी राहिला. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला. वैकुंठ सोडोनी, वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला.